साठी आदरणीय तटकरे साहेब यांचं या ठिकाणी यथोचित स्वागत झालेलं आहे, सन्मान झालेला आहे. धन्यवाद सर. त्याने आपल्या प्रतिभेच्या जोरावरती स्वतःचं आणि आपल्या तालुक्याचं नाव देखील वाघमारे यांना या हा किताबानं सन्मानित करण्यात आलेला आहे. त्यांचा सन्मान आदरणीय तटकरे साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे. यानंतर पुढील सन्मान जो आहे तो आहे अहमद अली शेख, टायगर मॅन the ultimate यांनी घर सन्मान होत आहे. अहमद अली शेख हे तीन वेळा SR आहेत. 1000 किलोमीटर 74 तासात त्यांनी 1200 किलोमीटर 90 तासात पूर्ण केले आहे. ते अहमद अली शेख यांच्या नावावरती आहे. ज्यांना हा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे ते आमचे सर्वांचे मित्र प्रशांतजी दाभोळकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. ते सायकलीमध्ये डबल SR आहेत. एक यानंतर पुढील सन्मान आहे हेमंत भोसले लाडक्या नेतृत्वासाठी. आणि यानंतर आपण आदरणीय तटकरे साहेब यांच्या आपण मनोगत ऐकणार आहोत, त्यांच्या शुभेच्छा आपण घेणार आहोत.
सीझन बॉलच्या स्पर्धा ज्यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी भरवण्यात आल्या ते शिक्षणप्रेमी, क्रीडाप्रेमी, साहित्यप्रेमी आपले लोकप्रिय आमदार शेखरजी निकम, बारामती क्रिकेट असोसिएशनचं उत्तम पद्धतीने प्रशिक्षण देणारे श्रीयुत प्रतितेयश खेळाडू जाधवजी, बाबाजीराव जाधव, सर्व सन्माननीय व्यासपीठ आयोजक दशरथ दाभोळकर, साधनाताई बोत्रे, तुमच्या माजी नगराध्यक्ष, सर्वच सहभागी झालेले क्रिकेट संघ खेळाडू, सायकलपटू आणि तितक्याच रसिकतेने उपस्थित असलेले माझे तमाम क्रिकेट रसिक प्रेक्षक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, पवन तलावाच्या या ऐतिहासिक मैदानावरती 86 अखिल भारतीय नाट्य संमेलन भरवण्याची संधी मला मिळाली आणि त्याच नाट्य संमेलनाचा राष्ट्रीय पातळीवरची सुरुवात आज आपल्या देशाच्या राजधानीमध्ये त्या ठिकाणी होते. साहित्य संमेलन सर अतिशय उत्तम पद्धतीने हे मैदान शेखरजी तुम्ही अजितदादांच्या सहकार्यातून बनवलं. टर्फची विकेट या ठिकाणी तयार केली आणि अलीकडच्या कालावधीमध्ये ग्रामीण भागामध्ये टेनिस बॉलच्या स्पर्धा मोठ्या प्रमाणावरती होत असतानाच सीझन बॉलचा गुणवत्ता दाखवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत आहोत. गुलाम पारकर असेल, जुल्फिकार पारकर असेल, चंद्रकांत पंडित असेल, असे अनेक खेळाडू या भूमीने मुंबईच्या क्रिकेटला दिले. शिवाजी पार्कच्या मैदानावरती खेळलेली सगळी तरुण त्यावेळची पिढी देशाच्या क्रिकेट संघामध्ये सुद्धा किंवा रणजी स्पर्धेमध्ये, दुल स्पर्धेमध्ये सुद्धा नाव कमवत आली.
पण आता आपल्या चिपळूणसारख्या शहरामध्ये सुद्धा अशा पैकीच्या स्पर्धा भरवत आपल्याकडचे प्रतितेश खेळाडू उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये घडवण्याचं कामसुद्धा जसं तुम्ही या क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी करता. खरंच या गोष्टीचं समाधान आहे की तसा हा एकेकाळी ब्रिटिशांनी आणलेला खेळ साहेबांचा किंवा इंग्रजांचा खेळ म्हणून म्हटला गेला, पण जगाच्या पाठीवरती भारत देशाने सुद्धा वर्षानुवर्ष प्रचंड पद्धतीचं मेहनत घेत या स्पर्धेमधलं आपलं नाव, क्रिकेट जगतातलं नाव फार मोठ्या प्रमाणावरती उंचवण्याची कामगिरी केलेली पाहायला मिळू शकते. पण जगाच्या पाठीवरती सर्वाधिक शतकं आणि सर्वाधिक कसोटी सामने, कसोटी धावा करण्याचा विक्रम सचिन तेंडुलकरच्या नावावरती आहे.